कधी कधी काय होतं ना, नाश्ता आणि जेवण दोन्ही बनवायचा कंटाळा येतो. मग दोन्ही एकाच वेळेस एकच पदार्थ म्हटल्यावर तर काय आठवतं माहिती आहे? dhapate. तर बघू आपण dhapate कसे बनवायचे. dhapate बनवण्यासाठी आवडेल तेवढ्या तिखट मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि जिरे, मीठ सर्व एकत्र छान असं वाटून घ्यायचं किंवा कुटून घ्यायचं. हवे ते एवढे घरात जेवढे असतील तेवढे पीठ घ्यायचे. भाजणी घेतली तुम्ही तरी चालेल, भाजणीचं पीठ, नाहीतर मग गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ. ते बाजरीचं पीठही छान लागतं. आणि त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, आवडत असल्यास कांदा घालायचा आणि आपण जो ठेचा बनवलेला आहे, जी मिरची तयार केली आहे ती घालायची. थोडीशी तीळ, हळद, चवीपुरता मीठ आणि पाणी घालून थोडंसं मळून घ्यायचं. असं म्हणायचं की जे आपल्याला थापता येईल, कपड्यावर आपल्याला ते थापून बनवता येईल. असा आपला हा गोळा तयार करून घ्यायचा. एक कॉटनचा रुमाल घ्यायचा, तो पाण्यात भिजवायचा, पोळपाटावर त्याला आथरायचं आणि पाणी शिंपडून एक छोटा गोळा घ्यायचा, पिठाचा बनवलेला छोटा गोळा घ्यायचा आणि हळूहळू हळू हलक्या हाताने थापायचं. आपल्याला जेवढं पातळ हवं आहे तेवढं आपण करू शकतो, पण तुम्ही जर नवीन असाल तर थोडं जाड ठेवा, म्हणजे तुम्हाला ते सोपं पडेल. आणि पुन्हा पाणी शिंपडून तव्यावर घालताना हलक्या हाताने रुमाल काढून घ्यायचा. मस्त खरपूस भाजून घ्यायचं. तुम्हाला तेल घालायचं असेल तर तेल घाला, तूप घालायचं असेल तर तूप घाला, पण तेलात बनवलेले dhapate छान लागतात, असे मस्त आणि खुसखुशीत लागतात आणि खमंग. आपण एक किंवा दोनच खाऊन आपण शांत बसत नाही, तर आपण जास्त खातो. झालं की नाही आपलं ब्रंच? अशा पद्धतीने दोन बाजूला दोन तवे ठेवायचे आणि पटापट पटापट dhapate बनवायचे. एकदम टेस्टी आणि मऊ, शिवाय पौष्टिक आणि चवदार. करून बघा, आवडेल. असेच वेगवेगळे भाज्यांचेही dhapate बनवता येतात, उरलेल्या भाज्यांचे बनवता येतात. कांदा घालून तर अप्रतिम लागतं. आणि ही dhapate lonche, गोड dahi, ठेचा यासोबत खायला खूप म्हणजे खूप छान लागतं. एकदा करून बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमची मुले जर भाज्या खात नसतील तर भाज्या उकडून पिठामध्ये मळून जर अशी dhapate बनवली तर मुलांच्या पोटात भाज्याही जातील आणि खायला चवदारही लागेल. धन्यवाद.